काल दिनांक 6 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारासमध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाचा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये एक 60 वर्षीय ज्यांचं नाव आहे मंगला गवळी यांचा त्या ठिकाणी राहत्या घरामध्ये खून केल्याचं लक्षात आलं आहे. त्याच्यामध्ये सातपूर पोलीस स्टेशनला सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर सातपूर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये सकृतदर्शनी असं लक्षात आलेलं की त्यांचा जो मुलगा आहे, त्याचं नाव आहे स्वप्नील संतोष घोलप, हा वय वर्ष 37 आहे आणि याला सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आणि प्राथमिक माहितीनुसार यांच्यामध्ये दारू पिण्या ह्याचा जो आरोपी आहे, संशयित आरोपी, त्याला दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्या व्यसनावरून आणि इतर काही गोष्टींवरून देखील त्याच्यामध्ये कौटुंबिक वादविवाद होत होते. त्याच्यामध्ये एक ऑलरेडी आमच्याकडं एक ENC पण दाखल आहे आणि त्या कारणावरून त्यांनी काहीतरी अज्ञात हे जे शस्त्राने त्याच्या आईचाच त्या ठिकाणी खून केलेला आहे असं सकृतदर्शनी आम्हाला वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी परंतु अधिक आणखी सखोल तपास आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करणं आणि इतर जी काही पुढची कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.